आपण पुढे पाहतो, खूप रात्र झालेली असते, मंजू अजून घरी आलेली नसते. तर आता कवी मम्मी साहेबजवळ येते आणि मम्मीची आता ती कान भरू लागते. कवी म्हणत असते, बघितलं का मम्मी साहेब, किती रात्र झाली आहे, घड्याळाचे काटे गिरगिर फिरत आहेत, एवढी रात्र झाली आहे, एवढा उशीर झाला आहे आणि तुमची नेवळट सून अजून घरी आली नाही. त्यावर मम्मी साहेब म्हणू लागते, ए कवे, आपल्याला आता काय करायचं आहे, लवकरच तिचा डिवोर्स होणार आहे आणि तिच्याकडे एवढं काही तू लक्ष देऊ नकोस. त्यावर आता कवी म्हणू लागते, अहो मम्मी, अजून 4 दिवस ती या घरची सून म्हणून मिरवत आहे आणि हे सगळं लोकांना कळालं तर लोक काय म्हणतील? सुर्व्यांची सून एवढी रात्र झाली तरीही घरी लवकर येत नाही असं लोक काय काय आपल्याला नावं ठेवतील. मग मी काय म्हणते बघा, तुमची नेबळ सून आता जेव्हा घरी येईल ना तेव्हा तुम्ही तिला चांगलंच झापा, म्हणजे काय होईल, 4 दिवसानंतर डिवोर्स आहे ना ती, तर तुम्ही जर तिच्यावर ओरडला ना ती उद्याच्या उद्या इथून निघून जाईल. कशी आहे आयडिया, बरोबर आहे ना? त्यावर आता मम्मी साहेब एकदम खुश होते आणि कवीला म्हणते, वा कवे, तू तर एकदम बरोबर बोलतेस. तर तेवढ्यातच आपण पाहतो मंजू तिथे येते आणि मंजू आता आतमध्ये जाणार असते. तेवढ्यातच मम्मी साहेब म्हणते, ए नेबळट थांब. असं म्हटल्यानंतर आता मंजू पण थांबते आणि पुढे मम्मी साहेब म्हणू लागते, तुझ्या हातामध्ये घड्याळ आहे ना, मग तुला किती वाजले आहेत कळत नाही, तुला यायला एवढा का उशीर झाला, सांगतीस का आता, असं मम्मीसाहेब म्हणत असते. पण इकडे मंजू मम्मीसाहेबकडे लक्ष देत नसते आणि एकदमच ती आता आतमध्ये जाणार असते. तेवढ्यातच मम्मीसाहेब पुन्हा एकदा तिला थांबवते, काय गं तुला एवढी मस्ती आली आहे काय, माझं उत्तर बिना देताच तू निघून चालल्यास, एवढी तुझ्यात हिंमत आली आहे काय? तर इकडे आता मंजूला प्रियाचं सगळं बोलणं आठवू लागतं. प्रियाने मम्मीसाहेबबरोबर जोरदार भांडण कर आणि मम्मीसाहेबचा जोरदार अपमान कर असं तिला सांगितलेलं असतं, तेच तिला आठवत असतं. आणि तेवढ्यातच पुढे पाहते तर काय, सत्या पण तेथे येतो आणि मंजू एकदम मम्मीसाहेबवर आवाज वाढवते आणि म्हणू लागते, काय काय करायचं मी, कामावर जायचं, सगळा पगार आणून तुमच्या हातात ठेवायचा आणि घरी आल्यानंतर इथली कामं पण करायची आणि वरच्या वर तुमचं बोलणं पण ऐकून घ्यायचं, काय काय करायचं मी, आणि मी काय तुमची नोकर नाही आहे आणि मी आल्यानंतरच जेवण करायचं असं काही नियम आहे काय? मला पण भूक लागली आहे, जावा मला पण वाडा जावा, मी पण खूप थकली आहे. आता मंजू खूपच रागामध्ये मम्मीसाहेबवर ओरडत असते आणि मम्मीसाहेबला आता हे ऐकून एकदम मम्मीसाहेबला धक्काच बसलेला असतो आणि ती एकदम गप्प झालेली असते आणि ती एकटक आता मंजूकडेच पाहत असते. तर तेवढ्यातच तिथे सत्या आलेला असतो आणि सत्याने हे सगळं ऐकलेलं असतं. तर सत्या एकदम आता मंजूवर ओरडतो आणि म्हणतो, हे बघा वाघमारे, माझ्या आईला असं बोललेलं मी जरासुद्धा खपवून घेणार नाही. त्यावर मंजू म्हणते, ही तुझी आई आहे, आणि तू तिच्याबरोबर कसं बोलायचं कसं नाही हे सगळं तू ठरवायचं, मला सांगायचं नाही. ही माझी आई नाही आहे. आणि माझ्यावर असं हक्क गाजवल्यासारखं जर बोलायचं असेल ना तर तुम्हाला तसंच उत्तर मिळणार, लक्षात आलं का? असं मंजू आता उलट सत्याला पण उत्तर देते आणि सत्या पण एकटक तिच्याकडेच पाहत असतो. ते सत्याला पण आता मंजूचं हे रूप बघून धक्काच बसलेला असतो. तर मंजू आता आपल्या आतल्या खोलीमध्ये निघून जाते.